मन धागा धागा रेशमी दुवा. लेखिका मेघना माने यादव. अभिवाचन मनाली तुंगे झाडे. भाग बावीस. शुभमंगल सावधान. मधुरा वहिनीच्या दोन हाका. ब्युटिशियनचा फोन येऊन गेलेला. हॉलवर वेळेवर पोहोचायला हवे होते, पण तिचे पाय इथेच घुटमळत होते. मी आलेच म्हणत बेडरूममध्ये चक्कर झाली. आर्याच्या रूमला अन आईबाबांच्या रूमलाही डोळे भरून पाहिलं. सोबत डोळेही भरून आलेच. घराचा निरोप घ्यायची वेळ. देवघरासमोर बराच वेळ हात जोडून बसलेली. महिन्याभरापूर्वी साखरपुडा झाला तेव्हा वाटलं अजून पुष्कळ वेळ आहे लग्नाला, भरपूर राहायला मिळणार इथे. पण हा हा म्हणता दिवस संपलेही. निघाले मी माझ्या नवीन घरी. मोठ्यांच्या पाया पडताना दाटून येणारा हुंदका लपवला कसाबसा. उंबऱ्यातून बाहेर पाऊल टाकताना एकदा शेवटचं वळून पाहिलं. सोडून चाललेल्या घरट्याला मनातच साठवलं. दाराजवळच्या नावाच्या पाटीवर हळुवार हात फिरवला. Megha Joshi and family. आता पुन्हा या घरात प्रवेश करेन ते सौ मेघा राजीव मेहरा म्हणून. हा गुड बाय नाहीये. मी येणार आहे परत तुला भेटायला, आईबाबांच्या कुशीत शिरायला, मेघा, फक्त मेघा म्हणून बागडायला. आरामात नटणाऱ्या सजणाऱ्या, जणू आपलंच लग्न आहे असं मानून मेकअप अन साडीवर अमाप वेळ खर्च करणाऱ्या आपल्या नातेवाईकांना मम्मीजींनी मुद्दामच आठची वेळ दिलेली. निदान नऊपर्यंत तरी तयार होतीलच ही अपेक्षा. Are we ready mom? We should leave now, it's late. जिन्यावरून उतरतच राजीवचा आवाज लिव्हिंग रूममध्ये घुमला. मागून चालणारा अभि भाईच्या गळ्यातील कंठा सरळ करण्यासाठी धडपडत होता, पण राजीवच्या एका तीक्ष्ण कटाक्षानेच त्याला अडवले. ये संभालो. आपल्या हातातली पेशवाई पगडी अभिमन्यूच्या हातात सोपवली. लग्नाचा पेशवाई पोशाख घालून जेमतेम पंधरा मिनिटे झालेली अन अस्वस्थपणाला सुरुवात. कुठे पायात काहीतरी अडकत होते, दंडाला काहीतरी टोचत होते. Megha, this dress is looking beautiful but not at all comfortable. God, once Vidhi are over me change करणार आहे. But why no one is ready? पुन्हा त्याची गर्जना अन रिधिमा, श्वेता धावत खाली आल्या. जागीच स्तब्ध.
लालसर मरून जरी काठाची धोती, सिल्कच्या क्रीम कुर्त्यावर हलकीशी सोनेरी नक्षी, डाव्या खांद्यावरून पुढे आलेलं लाल उपरणं पाठीमागून वळवून उजव्या मनगटावर विसावलेलं, गळ्याशी मोत्याचा दोन पदरी कंठा, पायात साजेशी मोजडी, पगडी डोक्यावर नव्हती पण ती घातल्यावर भाईच्या संपूर्ण रूपाची कल्पना करूनच दोघी बहिणी प्रचंड आनंदी. त्या एकटक भारावून पाहत होत्या त्याचं राजबिंड रूप. Come on, we are late. त्यांना स्वप्नातून जागं करण्यास परत गरजला. I know भाई, आप भाभी से मिलने के लिए बेचैन है, थोडा सब्र कीजिए. राजीवच्या खांद्यावर हात ठेवत अभिचे डोळे मिचकावणे. अभी आज अगर कुछ बदमाशी की तो मैं हूं और तुम हो, and now I know all the rituals. सतत मस्करी करणाऱ्या दोन्ही बहिणी आणि अभिला ठणकावून सांगितले. साखरपुड्याच्या वेळी अभि श्वेताने केलेली थट्टा चांगलीच लक्षात होती. डॅड, मी कशी दिसते? हुबेहूब राजीवसारखी तयार झालेली आर्या मम्मीजींसोबतच बाहेर आली. तू तर माझी प्रिन्सेस आहेस. उचलून गोल फिरवलेच आणि ती खळखळून हसली. चिमण्यांनी सकाळीच पार्टी बदललेली. मी मम्माबरोबर रेडी होणार असं सांगत जिया हॉलवर पळालेली आणि मी डॅडसोबत हॉलमध्ये एंट्री करणार असं म्हणत आर्या सकाळीच मेहरा विलावर पोहोचलेली. देवाच्या पाया पडून दोन करवल्या बहिणी, लाडकी प्रिन्सेस आर्या, मम्मीजी, पापाजी, निशा मॅम, प्रकाश सर, गौरव, अभि, काव्या, कबीर आणि इतर नातेवाईक. गाड्यांमधून बारात निघाली शुभम हॉलच्या दिशेने. गाडीतच काचेत बघत पगडी सारखी केली आणि तिची आठवण आलीच. मेघा, आ रहे हैं हम आपको लेने, बस अब थोड़ा सा इंतजार, फिर हमेशा के लिए हम और आप एक साथ. मधुरा, रिधिमा, श्वेताच्या नऊवारी शिवून घेण्याच्या निर्णयाच्या अगदी विरुद्ध विचार मेघाचे. मी नेसवूनच घेणार. बँक्वेट हॉलच्या तिच्या खास रूममधील उंचपुऱ्या आरशासमोर गोल गिरकी घेत साडी न्याहाळताना आनंद तिच्या चेहऱ्यावर अन समाधान ब्युटिशियनच्या. मेघाला हवी तशी नऊवारी साडी नेसवली गेलेली. जवळ उभ्या जियाने आरशात बोटांचा मोर नाचवत कौतुकाची पावती दिलीच. मम्मा आधी तयार होऊन आता ती ब्युटिशियन दीदींना मदत करत होती. लाडक्या मम्माच्या साज शृंगारात जियाचाही इटुकला पिटुकला हात. मधुरा, मैथिली, आई आत बाहेर करत होत्या. मध्येच जवळ येत आरशात तिला न्याहाळत होत्या.
हे रूप पाहून कुणीतरी घायाळ होणार आहे आज, हळूच कानात कुजबुजत होत्या. त्याच्या नुसत्या उल्लेखाने गालावर चढणारी लाली. ब्युटिशियनला ब्लशची गरज पडणारच नव्हती. जिया सकाळीच घेऊन आलेली गजरे आंबाड्यावर बसवण्याचं काम सुरू होतं. मान खाली घालूनच ती विचारात हरवलेली. राजीव, तुमची मेघा सजली आहे आज, खास तुमच्यासाठी, आणि तुम्ही पाठवलेली भेट माळत आहे केसात. वहिनी म्हणते माझं रूप पाहून तुम्ही घायाळ होणार. पाणी पाणी तर आमच्या काळजाचं होतं जेव्हा तुमची ती एकाग्र नजर स्थिर असते आमच्या चेहऱ्यावर. नुसतं डोळ्यांनीच आमचं कौतुक करणं उत्तम जमतं तुम्हाला. पण आज असं जास्त वेळ एकटक पाहू नका हं, नाहीतर आमची नजर झुकलेलीच राहील आणि आम्ही तुमचं राजबिंड रूप डोळ्यात कसं साठवणार? बघा, तुम्हाला पाहण्याच्या नुसत्या कल्पनेने हे शहारे. काय करू मी यांचं? हुरहुर, तगमग, बेचैनी. पहा, हृदयाची धडधडही वाढलीच. तुम्ही कुठल्याही क्षणी इथे पोहोचणार आहात आणि मी वाट पाहते आहे आतुरतेने त्या क्षणांची. आज साकार होत आहे ते स्वप्न, जे स्वप्न आपण दोघांनी पाहिलंय, लग्नबंधनाचं. प्रवेशद्वाराजवळ वाजलेली तुतारी. हिला वर्दी मिळालीच त्याच्या आगमनाची. डोळे मिटून हात हृदयावर गेला, अडखळलेले ठोके पूर्ववत करायला. बँकवेट हॉलच्या बाहेरील आवारात सुंदर मांडव. राजीव सकट मेहरा कुटुंबियांच्या गाड्या आत प्रवेशता क्षणी तुतारीची सलामी आणि सोबत ढोल पथकातर्फे दमदार स्वागत. बारात नाही, नाचगाना नाही ही तक्रार करणारे नातेवाईक जागीच स्तब्ध झाले जेव्हा तुतारीचे आवाज आसमंतात घुमले अन ढोल पथकाच्या ठेक्यागणिक वातावरण दुमदुमले. मराठमोळं दणदणीत स्वागत सर्वांच्याच मनाला भावलं. ढोल पथक स्वागताची कल्पना मेघा, मधुरा आणि अभिमन्यूची. राजीवसाठीही सरप्राईजच होतं हे आगळंवेगळं स्वागत. दाराशी जावई बापूंना ओवाळायला सर्वच महिला मंडळ हजर. डॅडला ठसठशीत कुंकू लावणारी Jiya. You are looking amazing dad, पापी देत तिथेच कौतुक झालं. And you are extremely beautiful. लाडक्या लेकीचा गाल ओढला. राणी कलरची नऊवारी साडी, साजेसे दागिने, हलकासा मेकअप, मम्मा डॅडच्या लग्नासाठी नटलेली जिया.
साखरपुड्याला ओळख झालेले जोशी मेहरा नातेवाईक, पुरुष मंडळींच्या गळाभेटी. गेल्या समारंभाचाच अनुभव गाठीशी होता. नुसतं हात मिळवून स्वागत हे मेहराजींच्या पंजाबी आप्तेष्टांना अगदीच फॉर्मल वाटतं. व्याही मंडळींची कडकडून मिठी हेच खरं स्वागत. दादा, भाऊजी, काका, मामा राजीवकडच्या पाहुणे मंडळींची उठबस पाहण्यात गुंतले. जेवणाला वेळ होईल तर नाश्ता करून घेण्याचा आग्रह. बाबा जातीने पापाजी अन प्रकाश सरांची विचारपूस करत होते. मुलीचे बाबा म्हणून एक प्रकारचं दडपण होतंच. कुठे काही कमी पडू नये ही चिंता. नितीनजी, तुम्ही बसा, सगळे आपलेच नातेवाईक आहेत और सब अरेंजमेंट परफेक्ट है, टेन्शन मत लीजिए. पापाजींनी हात धरून सोबत बसवलं अन मनावरचं ओझं बरंचसं हलकं झालं. कालच्या अंताक्षरी शीतयुद्धाचा थोडासा विसर पडत हाताला अत्तर लावत, गजरा देत, हसून मामीजी, मासीजी, बुवाजींची विचारपूस करणाऱ्या काकी, मामी आणि मावशी. नजरेनेच साड्यांचे सूक्ष्म निरीक्षण. कितीची असावी बरं ह्यांची साडी? किमतीचा अंदाज बांधण्याचा प्रयत्न. महाराष्ट्रीयन लग्न आधीच सांगितलं होतं, तरीही डिझायनर बनारसी साड्या मुद्दाम घालण्याची काय गरज? मामी मावशींची कानातच खुसफुस. मुलाकडचे आहेत बाई, मिरवणारच ना, तोरा बघ एकेकीचा. डोळ्यांनीच खाणाखुणा. आमच्याकडे काही डिझायनर साड्या नाहीत असं नाही, पण पैठणी ती पैठणीच. मावशी आणि मामींनी स्वतःचं समाधान करून घेतलं. जिया मम्माकडे पळालेली तर आर्याला आज खूप मोठी जागा हुंदडायला मिळालेली. जास्त आकर्षण होते ते प्रवेशद्वाराजवळील तुतारी वाजवणारे काका. गौरव अंकलना मस्का मारत सर्व मित्रमंडळींना बाहेर घेऊन गेलीच. तुतारी वाजवून दाखवायची विनंती. मला शिकवाल का वाजवायला, हेही विचारून झाले. विधी पाहण्यात फारसा रस नसलेले, हॉलमध्ये नुसतेच बसून बोर झालेले कझिन्सही एक एक करून बाहेर डोकावले. ढोल पथकाला पुन्हा एकदा वाजवण्यास सांगून दहा पंधरा मिनिटे मनसोक्त नाचून घेतले. अभि, श्वेता, गौरव, रिधिमाही त्यात सामील. भाई के शादी में नाचना मस्ट होता है जी. सुप्रीमचे बोर्ड ऑफ डिरेक्टर्स आणि काही औद्योगिक क्षेत्रातील अतिमहत्त्वाच्या व्यक्ती कार्यालयात प्रवेश करत होत्या. राजीवचे स्वतः समोर जात सर्वांचे स्वागत करणे. त्याच्या युनिक पोशाखाचे कौतुक होत होतेच, अन सोबत सिंपल पण तेवढ्याच हटके पद्धतीने आयोजन केलेला विवाह सोहळा लक्ष वेधून घेत होता.
It's all because of my wife Megha, her ideas. मोकळ्या मनाने सर्वांसमक्ष तिला सोहळ्याच्या पाठच्या कल्पनेचे श्रेय देऊ केले. गेले पंधरा दिवस ती अमर अन नंदिनी सतत सोबत फोनवर बोलून, फोटोज अन स्केचेस शेअर करून आजचा हा दिवस परफेक्ट करण्यासाठी झटत आहेत हे पाहिलेलं त्याने. हाय, मेरी ही नजर लग जाएगी. मेघाला भेटण्यास रूममध्ये आलेल्या मम्मीजी. तीही वाट पाहत होतीच त्यांच्या हक्काच्या काजल का टीकाची. बहूसाठी खास घेतलेले दागिने आज स्वतःच्या हाताने तिला घालताना मन भरून आलेलं, डोळे पाणावलेले. मेघानेही काहीही न बोलता सर्व काही घालून घेतले. मेरी प्यारी बहू असं म्हणत अलगद ओठ कपाळी टेकले. तिनेही साडी मेकअपची पर्वा न करता घट्ट मिठी मारली. मम्मीजी, मी आधी खूप विचार करायचे, हे ढीगभर दागिने, त्यांची लाखोंच्या घरातली किंमत का आपल्यासाठी कोणी खर्च करावे, दडपण यायचं. पण आता जाणवतं आहे की हे फक्त दागिने नाहीत, तुमचं सर्वांचं प्रेम आहे, आशीर्वाद आहेत. या सोहळ्यातली गोड अशी आठवण आयुष्यभर जपून ठेवेन मी हा दागिनेरूपी आशीर्वाद. मॉम, आप सिर्फ मेघा की तारीफ कर रहे हो, आज तो भाई क्या लग रहे हैं. हाय. रिधिमा आत येत मेघाच्या मागे उभी आरशातूनच खट्याळ हसत होती. हाँ मेघा, भाई ये पेशवाई आउटफिट में तो टोटल रॉयल लुक, तुमने तो देखा ही नहीं ना. श्वेता ही चिडवण्यात सामील. मेरी बहू को परेशान मत करना. खोटं खोटं दटावत मम्मीजी बाहेर गेल्या. पण या दोघींची थट्टा मस्करी काही थांबेना. मेघा मात्र मान खाली घालून बागड्यांशी चाळा. त्याला पाहायची अधीरता लपवण्याचा हा एक उत्तम उपाय. राजीव, बघा सगळ्याजणी किती कौतुक करत आहेत. मी म्हणालेले ना, या ड्रेसमध्ये तुम्ही छानच दिसणार. मी मनातच कितीदा हे चित्र रेखाटलं आहे. पगडी घालून उपरणं हातावर मिरवत दमदार पावलं टाकत मला भेटायला येणारे तुम्ही. अजून किती वेळ, कधी भेटणार आपण? काही विधी पार पाडून हुश्य करतच नुकताच स्टेजवरून खाली उतरलेला राजीव वाकून पाया पडताना दोनदा पगडी पडता पडता वाचली म्हणून अजूनच वैतागलेला. आपली तर पूजा झाली, आता मेघाही येणार का या अपेक्षेने बँक्वेट हॉलच्या डावीकडच्या कॉरिडॉरकडे डोळे. रिधिमा श्वेताची ये-जा पाहून मेघाची रूम त्याच दिशेला असणार हे जाणवलेले.
भाऊजी, काही हवंय का तुम्हाला? पाणी, ज्यूस काही आणू का? लाडीक आवाजात थट्टा करायला मैथिली हजर, सोबत मेहुण्यांची गँग. अचानक तीन चार जणींना आसपास उभं पाहून गोंधळला. कसनुसं हसला. No, nothing, I am fine. चाचरतच उत्तर. मग कुणाला शोधताय इकडे तिकडे पाहून? मेघाला का? बोलवू का तिला बाहेर? नाही ना चैन पडत तिला पाहिल्याशिवाय? प्रियाच्या अतिस्पष्ट प्रश्नावर गडबडून नजर झुकली त्याची अन बायकांचे हाहा हिही कानावर. मेघाच्या कझिन्स रिअली इरिटेटिंग आहेत and Priya too. Yes, Megha पण कंप्लेंट करत होत्या, कझिन्स चिडवतात. I was looking for Jiya and Arya. अवघडूनच कसंबसं उत्तर दिलं. अय्या हो का? पण सगळी मुलं तर तिकडे बाहेर खेळत आहेत. मागच्या दिशेने इशारा करणारी श्रेया. तुम्ही शोधत होता त्या दिशेला फक्त मेघाची रूम आहे. येता का आमच्याबरोबर? आम्ही भेट करून देतो. मैथिलीने मिश्किल हसतच प्रश्न विचारला अन हा ताडकन उभा. I think someone is calling me, असं म्हणत बायकांच्या गराड्यातून स्वतःला मुक्त करून घेतले. Supreme C F O Rajiv Mehra, मोजक्या शब्दात समोरच्याला गारद करणारे, आज मात्र मेहुण्यांच्या चिडवण्याने गोंधळलेले, गडबडलेले, पहिल्यांदाच पळवाट शोधणारे. छोट्याशा स्टेजवर मांडलेली लग्नवेदी, गुरुजींच्या सूचना, कझिन्सची स्टेजवर चढायची गडबड, पाटावर उभा राजीव, समोर तलम मखमली अंतरपाट. नवरदेव उंच आहेत म्हणून गुरुजींनी अंतरपाट धरण्याची जबाबदारी गौरव अन अभिमन्यूकडे सोपवली. मंगलाष्टक सुरू असताना अंतरपाटावरून डोकावून पलीकडे पाहायचे नाही, हार घालताना बायको दिसणार आहे. कडक अन तेवढ्याच मिश्किल शब्दात गुरुजी राजीवला सूचना देत होते. अन या क्षणी अंतरपाटातून पलीकडचे काही दिसते का हे पाहणारा राजीव ओशाळला. नऊवारीत नटलेल्या, दिवा अन कलश घेऊन पाठी उभ्या रिधिमा अन श्वेता फिसकन हसल्या. हा भाई, नो चीटिंग. अभिने दुरूनच खोडी काढली. गौरव जिजाजींना इशारा करत अंतरपाट अजून उंचावर धरला. आर्याला लिंबू अडकवलेली छोटीशी तलवार घेऊन डॅडजवळ उभं राहण्याची हौस. नवरी मुलीला घेऊन या. गुरुजींच्या हाकेसोबत राजीव स्तब्ध झाला. मेघा, तुम्ही समोर येऊन उभ्या राहणार, but I can't see you. हे Mangalashtak rituals take how much time? She must be looking stunning in that nauvari sari. I can imagine. God, when this curtain will be removed and I can see my Megha.
गौरीहार पूजा. मनात श्लोकाचे पठण करत बोटातून एक एक तांदळाचा दाणा चौरंगावरील पूजेला वाहत बसलेली मेघा मनोभावे पूजा करत होती, तरीही डोक्यात असंख्य विचारांची गर्दी. लग्नघटिका जवळ आली होती. दीर्घ श्वास घेत मनातील चलबिचल शमवत होती. देवा, सर्व काही नीट पार पडू दे. मी राजीवना घेऊन दर्शनास येईल. असंही प्रियाने नवस केला आहे, फेडायला तर हवाच ना. सिद्धिविनायक मंदिर, हो, जमलं तर उद्याच जाऊन येऊ. सोमवार नंतर राजीवना वेळ नसेल. बापरे, म्हणजे राजीवना पुन्हा समजवावे लागेल की सिद्धिविनायक अभिषेक का महत्त्वाचा आहे. देवा, कसं मनवणार मी राजीवना? बघूया, जमेल आपल्याला. देवा, नवसाचं राहू दे, लग्न आहे, कुठल्याही क्षणी मामा येतील बोलवायला. आणि जियाची हाक आलीच. पाठी मधुरा वहिनी अन मामाही. मम्मा चल, गुरुजींनी बोलावलं. प्रसन्न हसत उभी जिया, आनंदाने लुकलुकणारे डोळे. मम्माला डॅडकडे घेऊन जाण्यास सज्ज. तिच्या मम्मा डॅडचं लग्न. सलज्ज मुद्रेने लग्नवेदीकडे पडणारी तिची हळुवार पावलं. पाहुणे मंडळी अन आप्तेष्टांच्या उत्सुक नजरा जाणवत होत्या. जर्द निळा, जांभळा, गुलबक्षी तीनही रंगांची छटा असलेली धूपछाव पैठणी साडी, जर्द लाल काठ अन पदर, पदरावर सुरेख मोर, सोनेरी ताणांनी विणलेल्या ठसठशीत बुट्ट्या साडीभर, लालसर मरून नक्षीदार शाल दोनही हातात गुंफलेली, पारंपरिक दागिने, भरगच्च हिरवा चुडा, कपाळावर टप्पोरी चंद्रकोर अन नाकात पाणीदार मोत्याची नथ, कपाळी मोत्याच्या मुंडावळ्या, नऊवारी साडीतली पारंपरिक मराठमोळी वधू. मिलिंद दादाचा हात धरून स्टेजवर चढताना हलकीशी नजरानजर सर्वांशीच झाली. प्रसन्न हसत डोळ्यांनीच कौतुक करत सर्वांनीच सुंदर दिसते आहेस ही प्रशंसा केली. तिची नजर आसुसलेली त्याला पाहायला, त्याच्या डोळ्यातलं कौतुक डोळ्यांनीच टिपायला. अन दोघांमध्ये भला मोठा अंतरपाट, ही अलीकडे आणि तो पलीकडे. आणि मंगलाष्टकांना सुरुवात. अंतरपाटाआड उभं राहून एक एक क्षण युगासमान भासत होता त्याला. मंगलाष्टके म्हणजे नक्की किती मंत्र असणार हे कोडे उलगडतच नव्हते. गुरुजी एकापुढे एक गातच होते. हातात निशिगंधाचा हार होता, पण मेघाला हार घालायची ती शुभ संधी कधी मिळणार समजत नव्हते. मध्येच गुरुजींचे शुभमंगल सावधान असे म्हणणे, गुड, it's over असं वाटावं तर अचानक सर्व बाजूंनी अक्षतांचा वर्षाव. अंतरपाट दूर होईना आणि गुरुजींचे नवीन श्लोक म्हणायला सुरुवात. हतबल होत त्याचे गौरव अन अभिकडे पाहणे. राजीवची अस्वस्थता पाहून ते दोघेही गालातच हसत होते. काहीच न सुचून अंतरपाटावरच लक्ष केंद्रित केलं अन निरखून पाहिल्यावर जाणवलं तिची अस्पष्ट अशी आकृती दिसते आहे. हातात धरलेल्या हाराशी तिच्या बोटांची चुळबुळ. पाटाकडे नजर गेली तर आकसणारी पायाची बोटं तिच्या मनातली खळबळ जाणवून देत होते. Megha, why are you restless? मी आहे ना. We are getting married. आपलं स्वप्न पूर्ण. एकेका पूर्ण होणाऱ्या मंगलाष्टकासोबत तिच्या हृदयाची धडधड वाढत होती. आली लग्नघटिका समीप हे ऐकून मनात आनंद तर होता, पण पोटात खड्डा. हार घट्ट धरला अन त्याच वेळी जाणवली त्याची साद. मेघा. मनाची साद पोहोचलीच मनाला. हलकेच नजर अंतरपाटाकडे गेली. त्याची पुसटशी आकृती. हातावरची पकड सैल झाली. राजीव, तुम्ही आहात ना माझ्यासोबत? तदेव लग्नं सुदिनं तदेव तारांबलं चंद्रबलं तदेव विद्याबलं दैवबलं तदेव लक्ष्मीपते तेऽङ्घ्रियुगं स्मरामि. शुभमंगल सावधान, शुभमुहूर्त सावधान. गुरुजींच्या या शब्दांसरशी अंतरपाट दूर झाला अन दोघे समोरासमोर. तब्बल बहात्तर तासाच्या प्रतीक्षेनंतर. रीत पाळायची हा तिचा आग्रह त्याने मान्य केलेला. आपल्या उचंबळणाऱ्या भावनांना आवर घालत तिची वाट पाहत थांबलेला. सर्वांच्या हातात उरल्या सुरल्या अक्षतांच्या अखंड वर्षावात न्हात दोघेही उभे. ती नजर झुकवून अन तो तिच्या एका कटाक्षाच्या प्रतीक्षेत तिच्यावर नजर खिळवून. भावंडांच्या गोंधळात, चिडवाचिडवीत, आनंदाच्या जल्लोषात बराच वेळ तशीच उभी. हारही तसाच हातात. त्याच्या मनाची घालमेल. हार घालायचा पहिला मान तिचा आहे, पण ही साधं नजर वर करूनही पाहत नाही. मेघा, भाई is waiting since ages, सदियों से इंतजार इस घडी का.
राजीव पाठी उभी रिधिमाची खणखणीत हाक, त्यावर सर्वांचे हसणे. तिने पापण्या अलगद उचलल्या. त्याचं मंदस्मित, तिचं लाजरं हसू. काही क्षण अडकलेली नजर, नजरेनेच नजरेला केलेलं आर्जव. त्याने सहजच तिच्यासमोर मान झुकवली. अगदी तिच्या चेहऱ्यासमोर चेहरा. भुवया उडवत मिश्किल नजरेच्या खाणाखुणा. मेघा, हमें तो आपके सामने झुकना पसंद है. ये बंदा हमेशा आपकी खिदमत में हाजिर है. हलकसं हसत त्याच्या गळ्यात हार घालणारी मेघा, तिला हार घालताना प्रसन्न हसणारा राजीव. ओठांवर हसू होतं, पण दोघांच्याही डोळ्यात हलकसं पाणी. नजरेनेच नजरेला दिलेलं वचन. राजीव, मी झाले तुमची आणि तुम्ही माझे आयुष्यभराचे सोबती, पती पत्नी. Megha, you are mine and I am yours forever. दहा वर्षांपूर्वीचे विधिलिखित, चार महिन्यापूर्वी नियतीने घडवलेली भेट अन आजचा लग्न सोहळा. देवा ब्राह्मणांच्या साक्षीने, आप्तेष्टांच्या आशीर्वादाने, चिमण्यांच्या प्रेमाने लग्नबंधनात एकरूप होणारे दोन प्रेमी जीव, मेघा आणि राजीव.